नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर उद्या आहे एकादशी आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये संतान प्राप्तीसाठी सेवा बघणार आहोत. आता बरेच जण असे असतात, म्हणजे बरेच सेवेकरी आहेत ताई दादा असे की जे त्यांना लग्नाला 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, कोणाला 15 वर्ष झाले. या संदर्भातच आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण संतान प्राप्तीसाठी सेवा बघणार आहोत. जी तुम्हाला मी आज सेवा सांगणार आहे तर ती प्रत्येक महिन्याच्या एकादशीला तुम्हाला करायची आहे. तुम्ही भरपूर अशी ट्रीटमेंट केलेली आहे, भरपूर ट्रीटमेंट करून तुम्हाला सगळं काही तुम्ही केलं आहे तरी गर्भ राहत नाही आहे किंवा गर्भ तुमचा टिकत नाही आहे. तर जे काही असे प्रॉब्लेम्स असतात ना, तर बघा तुम्हाला सांगते मी याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला ही अशी सेवा करायची, ती म्हणजे बाळकृष्णाची. या ज्या काही समस्या असतात ना तर त्याच्यावर बघा तुम्हाला मी आज साधी सोपी सेवा सांगण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही ते नक्की करून बघा. तर आता उद्या आहे एकादशी, तर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा कसं असतं ना, आता ही जी कारणं आहेत ना तर ते बघा संतानप्राप्ती आपल्याला होत नाही, नाही का, किंवा असं गर्भ राहत नाही, असं म्हणजे बरीच कारणं असतात. तर या अशा समस्या कशामुळे होतात निर्माण माहिती आहे का? तर बघा आपले जे काही पूर्वकर्म असतील तर ते आधी आपल्याला एक्सेप्ट करावे लागतात. आणि दुसरं असं आहे ते म्हणजे बघा आपलं देवघर, आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचं, कुलदेवतांचं टाक आहे का आणि आपण त्यांची पूजा सेवा करतो का, वर्षातनं एकदा जाऊन त्यांचा मान सन्मान करतो का, ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा जर केली नाही, कुलदेवतांची सेवा केली नाही, त्यांचा मान सन्मान केला नाही तरी आपल्याला बघा असे अडथळे निर्माण होतात. बऱ्याच संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. अशाने सुद्धा जर आपल्याकडनं वर्षातनं एकदा आपण जर आपल्या कुलदेवीला, कुलदेवतांना आपण गेलो नाही किंवा आपल्याकडनं आपल्या पितरांची सुद्धा सेवा झाली नाही, आपल्याला जरी पितृदोष जरी असला तरीही बरीच अशी कारणं असतात. सर्वात प्रथम आधी तुम्ही बघा देवघरामध्ये की तुमची कुलदेवीचं टाक आहे का, कुलदेवतांचं टाक आहे का, असं तुम्ही सगळं चेक करा आधी तुमचे देव. नंतर तुम्ही बघा विचार करा, तर तुम्ही असं सगळं काही चेक करा, तुमचे देव कोणते आहेत ते सगळे आधी चेक करा, नंतर तुम्हाला समजेल की नक्की कुठे प्रॉब्लेम आहे, नाही का. नाही तर काय होतं, आपण ट्रीटमेंट करत बसतो करत बसतो, दवाखान्यात पाहिजे तसे पैसे घालवतो, पण आपल्या घरामध्येच जर बघा आपल्या कुलदेवीची आपल्याकडनं सेवा झाली नाही, कुलदेवतांची नाही झाली, वर्षातनं आपण एकदा जाऊन त्यांचा मान सन्मान केला नाही तरी अशा बरेच प्रॉब्लेमला आपल्याला सामोरं जावं लागतं. तुम्हाला मी आता सांगितलं तसं. तर आता तुम्हाला मी सेवा सांगते की सेवा अशी कोणती आपल्याला करायची आहे. तर बघा सर्वात प्रथम व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र जर तुम्ही पठण करत नसाल तर करायला सुरुवात करा. तर ही जी सेवा आहे व्यंकटेश स्तोत्राची जर दोघांनी केली तर अतिशय उत्तम आहे. आणि बघा महिलांनी काय करायचं, तर महिलांनी पोटावर हात ठेवायचा, उजवा हात पोटावर ठेवायचा आपल्या, आणि व्यंकटेश स्तोत्र बोलायचं दोन्ही टाईम, सकाळी आणि संध्याकाळी.
असं रोज बोलायचं आहे. तर तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा हे पठण करू शकता किंवा तुम्ही प्राकृतमध्ये जरी केलं तरी चालेल. आपली नित्यसेवेची जी पोथी आहे त्याच्यामध्ये आहे हे व्यंकटेश स्तोत्र, तर तुम्ही असं पठण करायला सुरुवात करा. पोटावर हात ठेवा आणि बोलायला सुरुवात करा. त्याच्यानंतर दुसरं असं आहे ते म्हणजे रामरक्षा. तर रामरक्षा तुम्हाला कशी बोलायची आहे, तर एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. तुम्ही एक ग्लास किंवा एक पिल्ला किंवा एक तांबे पाणी घ्या आणि जी काही तुम्ही रामरक्षा बोलायची आणि जी काही अगरबत्तीची उदी पडते नंतर शेवटला ती त्या पाण्यामध्ये टाकायची आणि पाणी दोघा नवरा बायकोंनी ते पाणी ग्रहण करायचं. असं तुम्हाला करायचं आहे नित्यनेमाने. दोन्ही टाईम व्यंकटेश स्तोत्र आणि दोन्ही टाईम रामरक्षा असं तुम्ही बोलायला सुरुवात करायची. आणि आता तिसरी सेवा अशी आहे ती म्हणजे बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे प्रत्येक एकादशीला. आता तुम्हाला जी काही सेवा सांगते ना मी बाळकृष्णाची, तर ती सेवा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये दिली जाते. ज्यांना संतानप्राप्ती नाही तर ही सेवा अशी करतात आणि त्यांना नक्कीच अनुभवसुद्धा आलेले आहेत. तुम्हाला दोघांनाही नवरा बायको ज्यांना संतानप्राप्ती नाही त्यांच्यासाठी सांगते मी, तर त्यांनी काय करायचं, तर दोघा नवरा बायकोंनी व्रत करायचा. प्रत्येक महिन्याला जी एकादशी येईल, आता दोन येतात, प्रत्येक महिन्याला दोन एकादशी असतात. आता मागची ही पुत्रदा एकादशी गेली, आता ही उद्या येणार आहे दुसरी एकादशी. मला उद्या शक्य असेल सेवा करायला तर सेवेला सुरुवात करा उद्यापासूनच मी सांगते. आणि जरी नाही शक्य झालं, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर फेब्रुवारीमध्ये पुढच्या महिन्यात जी काही एकादशी येईल तेव्हापासून सुरुवात करा. म्हणजे ही जी सेवा आहे ना, बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे, तर ही जी सेवा आहे तर ती बघा कोणत्याही एकादशीला सुरुवात तुम्ही करू शकता. असं नाही की कोणत्या महिन्यात करायची आणि कोणत्या नाही, कोणत्याही एकादशीला करू शकता तुम्ही. तर एकादशीला दोघा नवरा बायकोंनी हे जे व्रत आहे ते करायचं आहे, म्हणजे उपवास करायचा आहे. असं तुम्हाला 22 किंवा 24 एकादशी करायचं आहे, संकल्प करायचा. तर संकल्प करूनच तुम्ही या व्रताला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, अभिषेक करायचा. तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृताने करू शकता. तुम्हाला जे शक्य होईल त्याच्याने तुम्ही अभिषेक करू शकता. तर बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये तर असतेच, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आणायची आहे, आवर्जून तुम्ही आणा आणि सेवेला सुरुवात करा. तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे 16 वेळा, स्त्री सूक्त बोलायचं आहे 16 वेळा आणि पुरुष सूक्त तुम्हाला 16 वेळा बोलायचं आहे. 16 वेळा जर शक्य झालं तर बोला, किंवा जरी एकदा बोलले, स्त्री सूक्त एकदा आणि पुरुष सूक्त एकदा बोलले तरी चालेल, पण दोघांनी बसून अभिषेक करायचा आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल की बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला असा अभिषेक करायचा आहे, 16 वेळा बोलायचं किंवा एकदा बोला, स्त्री सूक्त पुरुष सूक्त. तर हे जे स्तोत्र आहे नित्यसेवेमध्ये आपल्या पोथीमध्ये दिलेलं आहे, स्त्रीसूक्त आणि पुरुष सूक्त. आणि त्याच्यासोबतच लक्षात ठेवा, रामरक्षा आणि व्यंकटेश स्तोत्रसुद्धा पठण करायला सुरुवात करा, नक्की तुम्हाला लवकर अनुभव येईल, म्हणजे येणारच. त्यासोबत कुलदेवतांचा आणि कुलदेवीचा सुद्धा मानसन्मान करा, वर्षातून एकदा तरी जाऊन. जर तुम्ही करत नसाल तर करायला सुरुवात करा. बघा याच्याने सुद्धा खूप फरक पडतो. आणि सगळं कसं काही कारणं असतात ना, छोटी मोठी संकट आपल्या आयुष्यामध्ये येतात, तर कुठंतरी कुलदेवीचं कुलदेवतांचं आपण जर केली नाही सेवा, पितरांची सेवा नाही केली तरी आपल्याला असे प्रॉब्लेम येतात, अशा समस्या आपल्याला उद्भवतात. त्यामुळे तुम्हाला सांगते, आधी तुमच्या देवघरामध्ये तुम्ही बघा की कुलदेवीचं टाक, कुलदेवतांचं टाक आहे का आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये. आणि तुम्ही आहे ना औदुंबराच्या झाडाला सुद्धा प्रदक्षिणा मारू शकता.
किंवा पाणी किंवा दूधसुद्धा त्यांना अर्पण करू शकता त्या औदुंबराला. तर असं जरी केलं ना तुम्ही तरी खूप बघा त्याचेसुद्धा खूप अनुभव आहेत. आणि बघा आता आपलं गुरुचरित्र असतं त्याच्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. तर तुम्हाला म्हणून सांगते गुरुचरित्राचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता, संकल्पयुक्त करा. आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्र ग्रंथ हा किती दिव्य अनुभव देणारा ग्रंथ आहे, किती प्रचिती देणारा ग्रंथ आहे. तर बघा जे भक्त त्या ग्रंथाचं पारायण करतात ना त्यांना अनुभव येतो म्हणजे येतोच. तर तुम्ही कधी केलं नसेल पारायण तर करायला सुरुवात करा, त्याने सुद्धा खूप फरक पडतो, खूप फायदे आहेत त्याचेसुद्धा, म्हणून तुम्हाला सांगते. आणि गुरुचरित्र पारायण कसं करायचं कसं नाही, त्याचं उद्यापन कसं करायचं, तर या संदर्भात सुद्धा सगळी माहिती आहे आपल्या चॅनलवर. Swami seva Smita यूट्यूब चॅनल आहे आपला, तर तुम्ही बघा, चेक करा, सगळे व्हिडिओ आहे सगळ्या संदर्भात. तर तुम्हाला सांगते मी, कधीही विचार करायचा नाही जास्त की आम्हाला संतानप्राप्ती नाही. कधी कधी लेट असतं आयुष्यात आपल्या, असं असतं. आणि जर तुम्हाला जर पितृदोष असेल ना, आता बघा 90% लोकांना पितृदोष असतो म्हणजे असतोच, प्रत्येकाला पितृदोष असतो. तर महिलांना तर माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा पितृदोष असतो म्हणजे असतोच, 90% लोकांना पितृदोष असतो. तर तुम्हाला सांगते बघा, आता पितृदोषावरून मला आठवलं, बघा तुम्हाला काय करायचं आहे, दर अमावस्याला प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येते तर त्या दिवशी तुम्हाला दुपारी 12च्या आत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कावळ्याला नैवेद्य ठेवायचं आहे एक, तो असा नैवेद्य ठेवायचा आहे. मला आता आठवलं, खीरचा तुम्हाला ठेवायचा आहे. तर तांदळाची खीर तुम्हाला त्याचा नैवेद्य करायचा आहे आणि तो तुम्हाला ठेवायचा आहे दुपारी 12च्या आत. असं तुम्हाला प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येईल तसं तुम्हाला करायचं आहे. तर कावळ्याला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, तर तुम्ही गॅलरीमध्ये दाखवू शकता किंवा तुमच्यावरती घरावरती स्लॅब वगैरे असेल ना गच्ची, त्याच्यावरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. असं केलं तरी चालेल, याने सुद्धा खूप फरक पडतो. पितृदोष तुम्हाला असेल तर तो कमी होईल मग अशाने. तर आता तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला कोणत्या अशा सेवा करायच्या आहेत. आणि त्याच्यासोबतच बघा, असं नाही की आता आम्ही सेवा करतो तरी आम्हाला हे नाही होत आणि ते नाही होत. बघा काही विचार करायचा नाही, जे होईल ते होईल, फक्त सेवा आपली प्रामाणिक ठेवायची. सेवेमध्ये कधी खंड पडून द्यायचा नाही कधी. बघा महाराजांची कोणती सेवा केलेली वाया जात नसते, आपल्याला माहीत आहे, आणि त्या सेवेचं फळ आपल्याला भेटत असतं. बघा महाराजांना काय पाहिजे असतं तर फक्त दृढ भक्ती आणि दृढ विश्वास, बस, बाकी काहीच नाही. आणि विज्ञान आणि अध्यात्म या दोघांची जोड जर असली ना तर नक्कीच सगळं आपल्याला व्यवस्थित आपलं होतं. तर तुम्हाला समजलं असेल की कोणती अशी सेवा करायची आहे तर प्रभावित तुम्ही करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला बघा अनुभव येईल खूप छान. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.